दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
हिंदू जनसंपर्क कार्यालय आणि अपेक्स लर्निंग सेंटर यांच्या संयुक्त विद्यमाने दहावी आणि बारावीच्या परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा राजीवनगर येथील वेदांत मंगल कार्यालयात संपन्न झाला. यावेळी माधुरी बापट, रमाकांत जगताप, अमोल देशमुख, योगेश हाडपे आदी मान्यवरांच्या हस्ते सरस्वती पूजन व दीपप्रज्वलन संपन्न झाले. तर विद्यार्थ्यांच्या पुढील यशस्वी वाटचालीसाठी आणि उज्ज्वल भविष्यासाठी प्राध्यापक नितेश मोरे यांनी विद्यार्थी आणि पालकांना उत्तम करिअर मार्गदर्शन केले. दरम्यान उपस्थित तब्बल तीनशे गुणवंतांना प्रशस्तीपत्र आणि ट्रॉफी देऊन गौरवण्यात आले. यावेळी उपस्थित प्रमुख मान्यवरांचा देखील सत्कार करण्यात आला. यावेळी ब्राह्मण महासंघाचे अध्यक्ष बाळासाहेब पाठक, श्रमिक सेनेचे जिल्हाध्यक्ष अजय बागुल, महानगर प्रमुख मामा राजवाडे, इंदिरानगर अहिर सुवर्णकार समाजाचे अध्यक्ष दत्ता दंडगव्हाळ, युवा कार्यकर्ते आकाश कदम आदी मान्यवरांच्या हस्ते हा गुणगौरव समारंभ संपन्न झाला. या गुणगौरव समारंभानंतर विद्यार्थी आणि पालकांसाठी खास मिसळ पार्टीचं आयोजन करण्यात आलं होतं. या उपक्रमाला पालक आणि विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असल्याने मनस्वी आनंद होत असल्याचं मत यावेळी आयोजक सागर देशमुख यांनी व्यक्त केले.
संयुक्त विद्यमाने दहावी आणि बारावीच्या परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा या ठिकाणी सत्कार सोहळ्याचं आयोजन करण्यात आलेलं होतं. आदरणीय सुनील भाऊ बागुल, आमचे अजय भाऊ बागुल आणि मामाजी राजवाडे, बाळासाहेबजी पाठक या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली हिंदू जनसंपर्क कार्यालय असे उपक्रम Nashik शहरात राबवत असतं. आणि ॲपेक्स लर्निंग सेंटर खरं तर आजकाल शिक्षणाचा बाजार झालेला आपण बघ बघत असाल, पण ॲपेक्स लर्निंग सेंटरसारखे जे काही क्लासेस आज Nashik शहरात उपलब्ध आहेत की जे विद्यार्थी घडवण्याचं काम अविरतपणे प्रामाणिकपणे गेल्या पंधरा वीस वर्षांपासून Nashik शहरात करत आहे, तर मुद्दाम आम्ही त्यांना यावेळेस प्राधान्य दिलं आणि त्यांचं म मोलाचं मार्गदर्शन या ठिकाणी विद्यार्थ्यांना लाभलं. त्यामुळे मी ॲपेक्स लर्निंगचे देखील आभार मानतो, उपस्थित सर्व विद्यार्थ्यांचे, पत्रकार बांधवांचे आभार मानतो. धन्यवाद.
तर यावेळी प्राध्यापक नितेश मोरे यांनी देखील आपले मनोगत व्यक्त केले.
संपर्क कार्यालय राजीवनगर Nashik आणि ॲपेक्स लर्निंग सेंटर इंदिरानगर Nashik यांच्या संयुक्त विद्यमाने इयत्ता दहावी आणि बारावी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा हा गुणगौरव सोहळा आणि विद्यार्थ्यांसाठी आणि पालकांसाठी उपयुक्त असणारा करिअर गायडन्स सेमिनार हा कार्यक्रम अतिशय उपयुक्त असा होता. आणि सागरभाऊ देशमुख यांच्या पुढाकाराने आणि हिंदू जनसंपर्क कार्यालयाच्या वतीने हा कार्यक्रम पालकांसाठी राबवण्यात आला. पालकांसाठी म्हणजे अ, अनेक पालक असे आहेत की ज्यांचे विद्यार्थी फार गुणवंत आहेत, परंतु त्यांना आपल्या विद्यार्थ्याचं दहावी आणि बारावीनंतर नेमकं कोणत्या क्षेत्राकडे वाटचाल करावी हे पालकांना समजत नाही. हा हेतू लक्षात घेऊन सागरभाऊ देशमुख यांनी हिंदू जनसंपर्क कार्यालय यांच्या वतीने आणि ॲपेक्स लर्निंग सेंटरच्या सहकार्याने हा अतिशय आगळा वेगळा उपक्रम Nashik मध्ये संपन्न केला आणि या उपक्रम हा खरंच सर्वांसाठी अतिशय अ, म्हणजे स- अभिमान वाटावा असा आहे आणि या कार्यक्रमाचा प्रत्येक विद्यार्थ्यांना, पालकांना फार मोठा अ, फायदा होईल अ, असं मला वाटतं आणि असे कार्यक्रमसुद्धा भविष्यात विद्यार्थ्यांसाठी अ, सागरभाऊ देशमुख यांनी राबवावेत अशी अपेक्षा आहे. Thank you. Jai Hind.
Hindu जनसंपर्क कार्यालय सागरजी देशमुख यांच्या वतीने जो आज विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा पार पडला, दहावी बारावीचे विद्यार्थी विद्यार्थिनींचा जो गौरव सोहळा पार पडला, त्यांना जे सागरजी देशमुख हिंदू जनसंपर्क कार्यालयाने जो व्यासपीठ निर्माण करून दिला, दरवर्षी या कार्यक्रमाला आम्ही येत असतो आणि विद्यार्थ्यांचं गौरवात भर करण्यासाठी सागरजी देशमुखांनी जो उपक्रम दरवर्षी हातात घेतला आहे. आमचे आत्ताच बोलणं झालं की Nashik शहरात बाकीच्या ठिकाणी कुठे गुणगौरव सोहळा विद्यार्थ्याचं मनोबल वाढवण्यासाठी कुठे दिसत नाही, पण सागर देशमुखांचं कंटिन्यू अहोरात्र काम ह्या ठिकाणी चालू असतं. जे पण विद्यार्थी पास झाले, उत्तीर्ण झाले, चांगले टक्के पडले विद्यार्थ्यांनी, त्यांना सगळ्यांना मी शुभेच्छा देतो आणि थांबतो.
तसेच दहावीत नव्याण्णव टक्के मिळवणाऱ्या मानसी शर्मा आणि बारावीत नव्वद टक्के मिळवणाऱ्या संस्कृती सोनजे यांनी देखील आपले मनोगत यावेळी व्यक्त केले.
नमस्कार, माझं नाव मानसी शर्मा आहे आणि मला जेवढे पण मार्क्स भेटले त्याचं सगळं क्रेडिट मी माझ्या आईबाबांना आणि माझ्या मा माझ्या टीचर्सला देणार देऊ इच्छिते, कारण त्या त्या त्यांच्यामुळेच मला एवढे चांगले मार्क्स भेटू शकले, मी एवढ्या यशा यशावर पोचू शकले, म्हणून मी त्यांना खूप खूप आभारी आहे, खूप खूप धन्यवाद देते त्यांना. आणि
बरं, एवढं ते क्रेडिट आणि एवढं या परीक्षेचं ना म्हणजे टक्केवारी तुला कशी जमली आणि कसा अभ्यास केला तुला असा?
अभ्यास तर जेवढं मला वेळ भेटला तेवढा वेळ मी अभ्यास केला आहे. म्हणजे असं नाही की दिवस रात्र फक्त अभ्यासच करत राहायचं, थोडं स्वतःला, स्वतःच्या स्वास्थ्याला थोडं लक्ष द्यायचं, त्याच्यावर बाहेर खेळायला जायचं, फिरायला जायचं, जेवढं आपलं मन खुश असेल तेवढं तेवढंच आपलं लक्ष हे अभ्यासात लागणार, हे माझं होतं म्हणणं.
बाकीच्या विद्यार्थिनींना आणि विद्यार्थिनींना काय संदेश देशील?
सगळ्यांना फक्त मी एवढंच बोलेल की तुम्ही स्वतःवर ठाम विश्वास ठेवा, तुम्हाला यश हंड्रेड अँड टेन पर्सेंट भेटेल, कारण जर तुम्ही मेहनत केली तर त्याचं फल तर तुम्हाला मिळणारच मिळणार.
अ, मी Nashik केम्ब्रिज स्कूल ह्या शाळेत अ, शाळेतून मी माझं टेन्थ कंप्लीट केलं आहे. C B S E board शाळा आहे आणि इंदिरानगरला आहे.
अ, याचं श्रेय तर मी माझ्या सगळ्यात पहिले माझ्या पेरेंट्सला देईल, मम्मी पप्पांना, ज्यांनी मला सपोर्ट केलं याच्यासाठी. त्याच्यानंतर मी माझ्या स्कूलच्या टीचर्सला देईल ते श्रेय. त्याच्यानंतर आमचे अपेक्स लर्निंग सेंटरची जी फॅकल्टी आहे त्यांना देईल आणि मग अमोल सर, अ, ज्यांनी खूप सपोर्ट केला आणि आमच्याकडून अभ्यास करून घेतला आणि त्याच्यानंतर ते श्रेय मी घेईल.
ओके, आणि अभ्यासाची अं, म्हणजे हे कसं तुला सवय लागली आणि कसं नाईन्टी नाईन पर्सेंट म्हणजे विद्यार्थ्यांना काय संदेश देशील तू? अभ्यास कसा करायचा?
मी तर अ, आपल्याला आज सपोज तुम्ही सहा तास अभ्यास केला तर मी चार दिवस अभ्यास करणार नाही असं चालणार नाही. तुम्हाला डेली जरी तुम्ही तीन तीन तास अभ्यास करताय, मग तुम्ही चार तास करा, मग पाच तास करा, असं तुम्ही अ, हळूहळू ते लिमिट वाढवू शकता. आणि तुम्हाला एक टाईपचा इंटरेस्ट पाहिजे, तुम्हाला असं कोणी एक्सटर्नल प्रेशर नाही पाहिजे ते करण्यासाठी. एक तुम्ही एन्जॉय करू शकता त्याच्यात, असा तुम्हाला अभ्यास करायचा आहे.
तर विद्यार्थ्यांना प्रोत्साहन मिळावे या हेतूने गेल्या चार वर्षांपासून दरवर्षी या गुणगौरव सोहळ्याचं आयोजन पुजा देशमुख आणि सागर देशमुख यांच्या वतीने करण्यात येत आहे. त्यामुळे सर्वांनीच त्यांचे कौतुक केले. विजय बागुल, दक्ष न्यूज, Nashik.